आहे. तिच्या कुशीतून माय गोदावरी वाहे. तिच्या सौंदर्यात भर घाली चामर पांडव लेणे. तिच्या कुशीत भर घाली चामर पांडव लेणे. गोरा गोरा राम काळा राम माझ्या नाशिकाची भूषणे. गोरा राम काळा राम माझ्या नाशिकाची भूषणे. चित्रपटसृष्टीचा येथे रचिला हो पाया. चित्रपटसृष्टीचाच येथे रचिला हो पाया. शब्द पडती तोकडे क्रांतीवीरांची गीते गाया. शब्द पडती तोकडे क्रांतीवीरांची गीते गाया. कविवर्य कुसुमाग्रज याच भूमीतले. कविवर्य कुसुमाग्रज याच भूमीतले. हिच्या अंगा खांद्यावर किती साहित्यिक खेळले. सार्वजनिक वाचनालयाची महती काय वर्णावी. सार्वजनिक वाचनालयाची महती काय गावी. यात सामावली अवघी साहित्य पंढरी. यात सामावली अवघी साहित्य पंढरी. इथे रंगतो हरिहर सोहळा भेट छान. इथे रंगतो हरिहर भेट सोहळा छान. कालिदास कला मंदिर वाढावी माझ्या नाशिकची शान. कालिदास कला मंदिर वाढावी नाशिकची शान. समर्थांनी केली येथे तपसाधना. समर्थांनी केली येथे तपसाधना. शक्तीसाठी केली गोमय मारुती स्थापना. शक्तीसाठी केली गोमय मारुती स्थापना. येथील द्राक्षाची चव काय सांगू बाई. येथील द्राक्षाची चव काय सांगू बाई. देश विदेशातून यास मागणी ती येई. देश विदेशातून यास मागणी ती येई. 12 वर्षांनी येथे भरतो सिंहस्थ कुंभमेळा. 12 वर्षांनी येथे भरतो सिंहस्थ कुंभमेळा. 10 दिशांनी होती जन येथे गोळा. 10 दिशांनी होती जन येथे गोळा. प्रभू रामांनी केला पंचवटी येथे वास. प्रभू रामांनी केला पंचवटी येथे वास. या पावन भूमीची लागे सदा मला आस. या पावन भूमीची लागे सदा मला आस. अशी पवित्र ही भूमी, अशी पवित्र ही भूमी म्हणती दक्षिण काशी. अशी पवित्र ही भूमी म्हणती दक्षिण काशी. पिता त्र्यंबक राज माता सप्तशृंगी ती जपाशी. पिता त्र्यंबक राज माता सप्तशृंगी ती जपाशी. खूप खूप धन्यवाद. असं हे नाशिक नक्कीच तुमच्यासमोर या.